वार्ड क्रमांक 16 हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातोय. या वॉर्डमधून 2017 मध्ये वर्षा उदय गोळे या शिवसेनेच्या उमेदवार 278 मते मिळवून 133 मतांनी विजयी झाल्या होत्या. त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार शीतल शांताराम पाटील या काँग्रेसमधून निवडणूक लढवत होत्या, त्यांना 145 मतं मिळाली होती. भाजपाकडनं सुचिता अति सतीश पाटील या उमेदवार होत्या, त्या तिसऱ्या क्रमांकावर गेल्या, त्यांना 131 मतं मिळाली होती. आणि सुवर्णा नेताजी पालकर या अपक्ष उमेदवार होत्या, त्यांना अवघी 14 मतं मिळाली होती. शिवाजीनगर, गायत्रीनगर, अशोकवन हा परिसर या वॉर्डामध्ये येतोय. सुशिक्षित समजला जाणारा हा वॉर्ड आहे. इथे नोटाला 2 मतं पडली होती. त्यावेळेस 734 एकूण मतदान होतं, 570 मतदान झालं होतं. म्हणजे 734 पैकी 570 एवढं मतदान झालं होतं. आणि यावेळेस एकूण मतदार हे 949 आहेत. यावेळेस इथे तिरंगी लढत होताना दिसते. या आधी 4 उमेदवार होते, आता इथे 3 उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये युवराज परशुराम ठाकरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं उभे आहेत. ते पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची चांगली ओळख आहे, सक्रिय कार्यकर्ते आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ते कार्यरत होते, मात्र त्यांनी पक्ष बदलून उबाठामध्ये प्रवेश केला, तिकडनं उमेदवारी मिळवली आणि आता ते इथून लढत आहेत. त्यांच्या विरुद्ध अजिंक्य अशोक पाटील हे शिवसेनेचे तरुण आणि तडफदार उमेदवार उभे आहेत. स्वर्गीय अशोकभाई पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. त्यामुळं इथे त्यांच्या उमेदवारीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेने ही जागा प्रतिष्ठेची केलेली आहे. भाजपातर्फे इथे प्रथमेश नारायण गोरे हे युवा कार्यकर्ते उभे आहेत. मागच्या वेळेस भाजपा इथनं तिसऱ्या क्रमांकावर गेला होता, काँग्रेसने जास्त मतं मिळवली होती आणि शिवसेनेने चक्क 133 मतांची आघाडी घेतली होती. यावेळेस दोन्ही शिवसेना या एकमेकांच्या समोर उभ्या आहेत आणि लढत अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची अशी ही होणार आहे.